नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजची तारीख आहे आठ ऑगस्ट आणि नेहमीप्रमाणे आपण सकाळी आज लवकर निघलो आणि एक राईड कंप्लीट झाल्यानंतर उबेरला क- कोणत्याच ॲपला राईड नव्हती, तर कशा प्रकारे आपण त्यातनं बाहेर पडलो, कोणत्या ॲपने आपल्याला बाहेर काढलं आणि कशा प्रकारे आपलं दिवसभरामध्ये काम झालं. आणि आपण आता डेली थोडंसं फोरेक्स मार्केट पण चालू केले, तर त्याचं पण बघा तुम्ही की त्याच्यात पण आपण काही काम केलं एका व्हिडिओमध्ये राहा, तुम्हाला समजून येईल कशा प्रकारे आपण काम करतो. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजले चार वाजून अठ्ठेचाळीस मिनिटं. आपण आहे घराच्या इथं आणि इथनं आपण आता निघूया. आज थोडं लवकर उठलो होतो, मी लवकर आवरलं आणि बघूया आजची आपली सुरुवात कोण. फर्स्ट राईड आपल्याला उबेरकडनं भेटली आहे कल्पतरू इस्टेट फेज टू पासनं सिक्स ए बिल्डिंग आहे आणि एअरपोर्टची आहे. दोनशे एकोणसाठ रुपये फेअर दाखवलाय, दोनशे वीस किंवा दोनशे तीस आपल्याला भेटतील. आणि ओलाकडनं पण आली होती, पण ती थ्री पॉईंट वन किलोमीटरची होती एअरपोर्टचीच, दोनशे रुपये. त्याच्यापेक्षा ही परवडेल ना आपल्याला, वीस तीस रुपये इथं जास्त भेटतील. अं, ठीक आहे, करूया कस्टमरला कॉल. आपण हे न्यू एअरपोर्ट आलोय, तर इकडं कधी आपण आलो नाही, फर्स्ट टाइम म्हणजे आपल्याच एअरपोर्टला आहे नेहमीच्या, पण पुढचं एअरपोर्ट न्यू एअरपोर्ट. तर ठीक आहे, कस्टमरचं बिल झालं तीनशे तेहतीस रुपये, दोनशे त्रेचाळीस रुपये आपल्याला दिलेत. ए टू ए थ्री असे हे लावले त्यांनी लेफ्ट साईडला आपल्या बघा बस वगैरे, म्हणजे इथं आणून सोडतात. आता इथनं आपण परत राईट मारून परत आपल्या आउटला निघणार आपण इथनं. तर ठीक आहे, बघूया आता आपल्याला राईड कोण देत. रॅपिडो, ओला, उबेर सगळं ऑन केलेलं आहे. आपण एअरपोर्टच्या इथनं बाहेर निघलो, कारण अडीचशे कॅब दाखवल्या इंटरसिटी आणि एकशे नव्वद कॅब दाखवल्या उबेर गो, म्हणजे आपली जी आहे ती. तर एक राईड पडली होती उंदरीची, तिकडं आपण जात नाही, तिकडनं रिटर्नची भेटत नाही आणि ते रोड पण खराब आहे तिकडं उंदरीला आतमध्ये. तर आता इथनं बघूया आता परत आपण एक एअरपोर्ट साईडला, कारण इथं स्टेशनला जायचं म्हणलं होते जास्त लांब होईल माझ्या हिशोबाने. तर आपण इथनं परत एकदा एअरपोर्ट साईडला बघू थोडा वेळ, नाहीतर मग आपण निघूया स्टेशनला, कारण आलोय तर एक दहा मिनिटं वेट करू. कारण एअरपोर्टवर काल आपण स्टेशनपासून परत एअरपोर्टला आलतो, नंतर राईड घेऊन गेलो होतो. तर आज सकाळी जसं मी उठलोय साडेतीनला काहीतरी, तर मला एक बिटकॉईनचा ट्रेड दिसला. म्हणजे सहज ॲप ओपन केलं आणि दिसलं की आपल्या सेटअपमध्ये बसतोय. तर सकाळ सकाळ आपले पावणे दोन डॉलर झालेत आणि कालचा अपडेट असा होता तर साडेआठ डॉलर आपण काल रात्री निघलेत आपल्याला त्यामध्ये. म्हणजे साडेआठ डॉलर म्हणजे पकडून चला सातशे दहा किंवा सातशे पन्नास रुपये असं काहीतरी निघलेत. आणि आजचे एकशे तीस एकशे चाळीस रुपये आजचे झालेले सकाळचे. तर बिटकॉईन जे आहे ते चोवीस तास असतं चालू, तर त्याच्यामुळे तुम्ही कधीही ट्रेड करू शकता तुमचं सेटअप जेव्हा बसेल तेव्हा. आणि गोल्डमध्ये आपण काल गोल्डमध्ये पण केला. गाड्या बघा एअरपोर्टला दोन्ही साईडला कशा गाड्या लागलेल्या आहेत. आता इकडनं हे दिसत नाही पण फुल लांब स्टार्टिंग पासून एंड पर्यंत गाड्या आहेत आज.
दोनशे पाच दोनशे काहीतरी गाड्या दाखवल्या होत्या, म्हणजे नाही म्हटलं तरी पाच सहाशे कॅब आहेत आज एअरपोर्टला. तर ठीक आहे, इथनं आपण स्टेशन साईडला वळू आणि बघूया. आपण आलोय स्टेशनला, जवळपास पंधरा वीस मिनिटं झाले, गाडी पुसून घेतली, चहा पिला. सोळा नंबर आहे, सोळा तेवीस, पण कालच्या सारखंच आलेत आज पण. ट्रेन लेट आहेत का काय कळत नाही, नंबर चालत नाहीये. पंधरा वीस मिनिटं झाले तेवढ्यालाच अडकले आणि ट्रेन आले तर पटकन एकदमच सगळे जातील आणि आता नाही तर एकदमच सगळे अडकून बसले. म्हणजे आपण एवढ्या सकाळी निघलोय पावणे पाचच्या आसपास, तरी सुद्धा काय काम नाही. एकच ट्रिप तेवढी आपली झाली आहे दोनशे पंचेचाळीस रुपयाची. तर वेट करतोय, ठीक आहे, हरकत नाही. आता सध्या आठवडा झाला असंच काम चालू आहे म्हटलं, आता आपण काय करू शकत नाही. वेट केल्याशिवाय म्हटलं एखादी भेटेल. सकाळ सकाळ लवकर उठलो होतो, पण नाही, कालच्या प्रमाणेच काम चालू आहे. तर ठीक आहे, हरकत नाही. काल आपण या टायमिंगला साडेसातच्या टायमिंगला एअरपोर्टला परत गेलो होतो आणि तिकडनं घेऊन गेलो होतो. तर आता आज तर आपण एअरपोर्टवरनं आलोय. तिकडं दोनशे कॅब होत्या, आता इकडं सोळा कॅब आहेत, पण हालतच नाही आहेत. ठीक आहे, आता वेट केल्याशिवाय पर्याय नाही आपल्याकडे. पाऊण तास झाला आपण वेट करतोय, जास्त जवळपास मी म्हणा एकच तास झालाय. ठीक आहे, हरकत नाही, काय करू शकत नाही आपण, वेट करूया. एक तास झालाय आपण वेट करतोय, एक सिंगल ट्रिप सुद्धा वाजली नाही. रॅपिडो नाही, उबेर नाही, ओला नाही. सात तेवीस झालेत. पाच वाजता आपल्याला फर्स्ट राईड भेटली होती, पाऊण तासामध्ये ती कंप्लीट केली होती. त्याच्यानंतर अर्धा एक तास जास्त झालाय, सव्वा तास आपण थांबलोय. Not a single ride, एक सिंगल राईड सुद्धा स्क्रीनवर आलेली नाहीये. घ्यायचा तर विषय सोडा, सिंगलवर स्क्रीनवर आली सुद्धा नाहीये. तर असं नकोय, यासाठी आपण सकाळी निघतो का? ठीक आहे, आता त्याला पर्याय पण नाही. एक ते पाचच कॅब आहेत पुढं आणि आपला नंबर पाच म्हणजे एक ते पाचच्या मध्येच आहे. आता कधी पण पडू शकल, पण पेशन्स लेवल आपले टेस्ट होतात अशा टायमिंगला, कारण आपण ऑलरेडी एअरपोर्टपासून आलो होतो. ठीक आहे, इथं आलो असतो तर इथून आपण एअरपोर्टला गेलो असतो, पण आता आपण एअरपोर्टमधनं आलोय म्हणल्यावर आता इथनं परत जाणं कुठं बाहेर मला योग्य नाही वाटलं. सो मी वेट करतोय आणि वेटच करावं लागेल, पर्याय नाहीये. ठीक आहे, हरकत नाही, असा पण दिवस. तर स्टेशनला आपल्याला एक राईड आली होती उबेरकडनं हिंजवडी फेज वनची, दोनशे साठ रुपये. आपण एक्सेप्ट केली. लगेचच पुढच्या सेकंदाला रॅपिडो दिसला आपल्याला तीनशे तीन रुपये. आणि ते हिंजवडीच्या पण हिंजवडी फेज वनच्या पण अलीकडे भूमकर चौकात होता फक्त. तर आपण उबेरची कॅन्सल केली आणि रॅपिडोची घेतली तीनशे तीन रुपये. अर्धा तास अडतीस मिनटं काहीतरी लागले आपल्याला ती राईड कंप्लीट करायला. आणि ती राईड कंप्लीट करा क- केली आपण आणि पूर्ण निघलो वाकडच्या इथनं, म्हणजे अलीकडंच लक्ष्मी चौकाच्या अलीकडच्या चौकात. तर तिथनं रॅपिडोच्या भरपूर राईड होत्या. तर आपण एक त्यातली व्यवस्थित राईड घेतली खराडीची, अप्पर खराडी बायपासची. तर चारशे बहात्तर रुपयाची राईड होती, एकतीस किलोमीटरची, बत्तीस किलोमीटरची. तर आत्ता आपण खराडीमध्ये आलोय आणि कस्टमरला सोडले चारशे बहात्तर रुपये ते आणि तीनशे तीन रुपये ते सातशे बहात्तर रुपये आपलं रॅपिडोचं काम झाले आणि दोनशे पंचेचाळीस रुपये आपलं उबेरचं काम झाले. तर एक हजार वीस आपला अर्निंग झाले. या दोन राईडने आपलं जो बॅकलॉग होता तो भरून काढलाय. आणि स्टेशनला आपण होतो, आपण तिथं बसल्या बसल्या फोरेक्सचे ट्रेड करत बसलो होतो. सकाळी एक ट्रेड केला होता उठल्या उठल्या पहाटं, त्याच्यामध्ये आपल्याला दीड डॉलर आणि तिथं एक डॉलर अशा प्रकारे दोन पॉईंट सदुसष्ट डॉलर आपण प्रॉफिट निघले आपल्याला, म्हणजे दोनशे तीस रुपये एकोणतीस रुपये निघले. तर अशा प्रकारे बाराशे साडेबाराशेचं आपलं काम झालंय. तर आता इथनं मी उबेर आणि ओला चालू करतो. इथं फ्रेश झालो थोडंसं, कारण बराच वेळ झाला होता. आणि आता इथनं आपण रॅपिडोची एक आली होती, पण ती लोकेशन मला काही कळलं नाही. तो आता ओला आणि आता मी चोकी ढाणी इथं आतमध्ये एरियामध्ये आहे खराडीतून, मेन आपल्या हायवेतनं एक एक किलोमीटर असेल, आठशे मीटर. तर इथनं जर राईड पडली तर ठीक, नाही तर परत मी खराडीच्या साईडला निघून आपलं स्टेशन साईडला निघल, तिकडनं बघूया पुढं कुठं जातोय. एक पंधरा वीस मिनिटं झाले, कसलीच राईड पडत नाहीये. ओला तर काय वाजतच नाहीये. रॅपिडो वाजला आता पण एक तिकडचं दाखवलं कोंढव्या साईडला नाही. तर ओला उबेरचं काम थोडंसं स्लो झालंय असं मला तरी जाणवतंय. स्टेशनला म्हणा, एअरपोर्टला म्हणा, भेटलं तर पटकन भेटतं, नाही तर मग आता आज तर जवळपास दीड पावणे दोन तास वेट केला आणि शेवटी आली तर रॅपिडो त्याच्यासोबत पण आली. आता रॅपिडो कालचा माझा एक्सपिरियन्स सांगायचं तर पंचवीस रुपये रेट, सतरा रुपये, पंधरा रुपये. आणि आज पण मी रॅपिडोच्या दोन राईड केल्यात, पंधरा रुपये आणि सोळा रुपये काहीतरी रेट भेटलाय आपल्याला, लांबचं डिस्टन्स असून सुद्धा. तर आणि आपलं फोरेक्सचं आपण जे करतोय, मिळून काम करतोय, त्याच्यामुळं काम होतंय, नाही तर थोडंसं अवघड चाललंय असं मला वाटतंय. का माझंच कमी झाले, कोण करत असेल आणखी काम तर कमेंट करा की ओला उबेरच्या राईडचे प्रमाण कमी झाले मला असं वाटतंय, स्टेशनला पण एअरपोर्टला पण. तर आता इथनं आपण एअरपोर्टला जाऊ, कारण स्टेशनला जायला परत ते चार पाच किलोमीटर जावं लागेल. त्यापेक्षा इथं विमाननगरपासून एखादी राईड बघू आपण आणि एअरपोर्ट साईडला मग तिकडनं एअरपोर्टपासून बघूया राईड कुठं भेटती, कारण असंच काहीसं काम करावं लागणार आहे आता.
तर आपल्याला एअरपोर्टपासनं मोशीची राईड भेटली आहे. तर आपण चाललो एअरपोर्टला. दोनशे पंच्याऐंशी रुपये दाखवला आहे. I V F काय एक एक पॉईंट काहीतरी किलोमीटर लांब आहे आणि तेवीस किलोमीटर का एकवीस किलोमीटर तेवीस किलोमीटरची राईड आहे. तर दोनशे पंच्याऐंशी. तर टाईम झाला आहे पावणे बारा आणि आपण निघलोय आता कस्टमरला पिक करायला आणि राईड कंप्लीट झाल्यानंतर करतो अपडेट. बहुतेक माझ्या हिशोबाने अडीचशे किंवा दोनशे चाळीस भेटतील. तर ठीक आहे, बघूया, करतो अपडेट किती आपल्याला भेटले. आणि ओलाकडनं तर काय राईड नाही पडत आहे, तर आपल्याला ओलाचं पण I D activate करावं लागणार आहे. तर आता बघूया, कस्टमरला पिक करू आणि राईड कंप्लीट झाल्यानंतर करतो अपडेट. कस्टमरला सोडला आपण, ती राईड कंप्लीट केली आणि तिथनं आपल्याला लगेचच कासारवाडी रेल्वे स्टेशनची एक राईड पडली दीडशे रुपयाची, ती पण आपण कंप्लीट केली. आणि आता चाललोय भोसरीच्या साईडला, घराच्या साईडला डायरेक्ट. झोप येते मला तर, सकाळी लवकर उठलो होतो. ॲम्ब्युलन्स वरून आहे का खालून आहे? वरून आहे. तर ठीक आहे. फोर एक्स पावणे दोन तीन डॉलर, अडीच dollar, two point six seven आणि बाकीचं आपलं बाराशे कुठं चौदाशे पंधराशे साडे पंधराशे सोळाशे आपलं अर्निंग झाले फोर एक्सचं मिळून. तर फोर एक्सचं मी आणखी करेल. काल आपले साडेआठ डॉलर झाले होते आणि आज बघूया रात्री दे दिवसभरात आपण किती करतोय. प्लस मायनस होत राहतं त्यामध्ये, पण ॲट the end आपण आता सध्या कंटिन्यू ग्रीनमध्ये आहे चार ते पाच दिवस. बेचाळीस डॉलर आपण चार दिवसामध्ये प्रॉफिट काढले, जवळपास तीन हजाराचं प्रॉफिट येते. तर ठीक आहे, त्यातली काही अमाऊंट विड्रॉल करून घेईल, कारण काय होतं प्रॉफिट असलं का आपण ते इगोवर जातो की हाय आपलं प्रॉफिट आहे, चला आपण आणखी ओव्हर ट्रेड करू. तर एक अमाऊंट त्यातली थोडीशी मी विड्रॉल करून घेईल, म्हणजे मग आपण पण जास्त ओव्हर ट्रेड करणार नाही. तसं आपण ओव्हर ट्रेड ना करतच नाही आपण. जेवढं आज मार्केट काय नाही, शांत आहे दोन्ही पण, फोरेक्स पण आणि आपलं इंडियन मार्केट पण, त्याच्यामुळं ओव्हर ट्रेड करायचं नाही, साईडवेज मार्केटमध्ये लॉस होतो. तर अशा प्रकारे आजचा दिवस साडे पंधराशे किंवा सोळाशे अर्निंग झालेले आहे. आता सी एन जी भरल आणि सी एन जी भरला तर भरू, नाही तर उद्या सकाळी. आणि आपण आता उद्या भेटू. आज माझी झोप झाली नाही तर घरी जाऊ आपण, सॉरी झोपूया.